तर एक महत्त्वाची अपडेट येत आहे. सरकारचं शिष्टमंडळ Manoj Jarange यांच्या भेटीला आता गेलेलं आहे. कुणबी प्रमाणपत्र वाटपासंदर्भात Bacchu Kadu यांची जरांगेंसोबत आता चर्चा सुरू आहे. महत्त्वाची अपडेट आहे. कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप लवकरात लवकर केलं जावं असे आदेश प्रशासनाला देण्यात आले होते आणि त्यानंतर आता कुणबी प्रमाणपत्र वाटपाच्या कार्यक्रमासंदर्भात Bacchu Kadu संवाद
काम केलं पाहिजे करीत तुम्ही लावा ते करीत.
ते तर लावल्या ना.
साधतायत.
फक्त आता आपण सगळे बाबतीतच बोलायचं ना, हे तर चालू आहे.
सगळे स्वरेच्या बाबतीत तर बोललोच ना आपण, चोपन्न लाख नोंदीच्या बाबतीत.
हां हां ते आता हे हे पत्र हे पत्र काढलं आता पूर्ण राज्यभरासाठी शिबिरं आयोजित करून देवराव अप्पर मुख्य सचिवानं तलाठी यांच्या गावस्तरावर मोहीम सुरू पूर्ण महाराष्ट्रामध्ये.
त्याच्याशिवाय याचा काय उपयोग आहे? हे तर मी तुम्हाला दीड महिन्यापासून म्हणतो आणि परवापासून बी म्हणतो. हम्म. हम्म. हम्म.
तुम्ही जे म्हटलं होतं का नाही का मराठवाड्यात ज्या धर्तीवर आपण केलेलं आहे त्या धर्तीवर संपूर्ण महाराष्ट्रात झालं पाहिजे.
हम्म.
तर त्याच्या आतापर्यंतचे आकडे आपले एक लाख सत्तेचाळीस हजारापर्यंत झाले जातीचे प्रमाणपत्र देण्याचे.
हम्म. हम्म.
या तीन चार दिवसामध्ये ते पण बऱ्यापैकी समोर जाईल.
हम्म.
म्हणजे तुम्ही सांगितल्याप्रमाणे ते
एक लाख कोकण विभाग वाचूनच दाखवा मला सगळ्यांना.
कोकणात तेरा हजार एकशे अठ्ठ्याऐंशी, पुण्यामध्ये तीन हजार एकशे शंभर, नाशिकमध्ये छप्पन हजार, संभाजीनगरमध्ये अठरा हजार सहाशे साठ, अमरावतीत चौतीस हजार आणि नागपूरमध्ये एकवीस हजार. ह्याच्या नव्यानं नोंदी सापडल्या त्याच्यातले हे आकडेवारी आहे.
हम्म.
हे आताच आपल्या ह्या देवरा साहेबांना पाठवलेली आहे.
एकूण एक लाख सत्तेचाळीस हजार.
हम्म.
आता हे मोहीम सुरू झाल्यानंतर याचा आपल्याला प्रभाव पडेल. जसं आता तुम्ही सांगितल्यामुळं मराठवाड्यामध्ये ग्रामपंचायतमध्ये लिस्ट लावून शिबिरं घेतले तर तो एकदम चौदा हजाराचा आपण चार हजारानं वाढलो, चार ते पाच हजार दोन दिवसात, आणि त्याच्या अठरा अठरा हजारापर्यंतच्या वर
हम्म. हम्म.
हा, उद्या आकडा येईल सर अजून.
आपण गेलो. हा, उद्या अधिक आकडा त्याचा फिगर तो वीस पंचवीस हजारपर्यंत.
मराठवाड्यात गाव किती तपासलेत भाऊ आत्तापर्यंत?
ते नाही माहीत गावं किती तपासले.
आपण जो आकडा सांगतो ना पाटील साहेब, मी सांगतो ना,
मी सांगतो तुम्हाला, आठ हजारापैकी सात हजार गाव तपासलेत नाहीत आणखीन. कसं काय सापडून नोंदी?
नाही नाही गावं आता जे गावं तपासले नसेल ते
गाव तपासले पण पाटील साहेब, ज्या गावात नोंदी सापडल्या त्या गावाचा आकडा मायनस करून बाकीची सगळी गावं तसं नाही आहे, तसं नाही आहे.
पण आपण त्या दिवशी गव्हाने आपण काय केलं, त्या दिवशी काय केलं आपण का ज्या गावात दाखले सापडले नाही, काहीच सापडले नाही, त्याला आपण इकडे परमिट घेतला तर त्याचे नातेवाईक कुठं कुठं आहे,
हो
बरोबर.
हो, बरोबर आहे.
म्हणजे हे नील असलेलं गाव आहे
दोन शव
हम्म.
तर त्याचे नातेवाईक इथं असेल तर मग याचं आपण फॉर्मॅट तयार करायला सांगितलं.
आपण हे सांगितलं मी आपल्याला परवा बोललो माझ्या गावात मी जेमतेम फसलो, मला सापडली एक सुद्धा नोंद कुणाचीच.
हां हां हां
हो, तुम्ही तुमचंच उदाहरण दिलं.
मग मग पाटील साहेबांचं म्हणणं असं आहे की तुम्ही ते गावच तपासलं नाही. तपासलं नाही असं नाही आहे, तपासलं पण नोंद सापडत नाही म्हणून ते त्यांच्या आकड्यामध्ये येत नाही. सात हजार गावं राहिले असं जर वाटलं ना, उरलेल्या गावात
म्हणजे काही सापडतच नाही.
तपासले दादा, गावं तपासलीत पण नोंद
आता काय झालं, खुद आई
तुमचं म्हणणं आहे सगळे तपासले असंच म्हणणं आहे ना मग?
सापडली नाही.
तपासले पण तिथं सापडले.
मग बाराच तपासले. तहसीलदार कुठे इथं? Jalna जिल्ह्यात किती तपासले? यांचं म्हणणं आहे पुरे तपासले. असे तुम्ही धोरणात लोक आणता आमच्याकडे. तहसीलदार कुठे इथं?
Jalna जिल्ह्यात तर बाराच तपासले, सगळा आकडा कुठे आला? तुमचं गाव एकट्याचं तपासलं म्हणून तुम्ही काय सगळ्याला सांगायला लागले का खोटं? मग आपल्या Jalna जिल्ह्यात बाराच तपास तपासले तर तेहतीस चौतीसचे
किती गावात तपासले तुमच्या तालुक्यात सांगा अंबड
तेहतीस चौतीस झालं आणि बाकीचं नाही नाही अंबडमधले माझे एकशे अडोतीस पैकी एकशे शहाऐंशी गावात तपासलेलं आहे.
बारा. हां, आणि पीक पाणी अहवालाचे
पीक पाणी तर शंभर टक्के.
शंभर टक्के.
हो, शंभर टक्के पीक पाणी जास्त आढळलं.
बरं, किती गावं राहिले आता जालन्यातले, जिल्ह्यातले?
जिल्ह्याचं जिल्ह्याचं
नाही, ते तालुक्याचंच केलेलं
ते तालुका
हा हा जिल्ह्याचे किती राहिले, तालुक्याचे किती राहिले?
जिल्ह्याचं विचार एक मिनिट, दोन मिनिटांनी
ह्याच तपावळीत आहेत फक्त. मी म्हणतो आता जर शेवटच्या क्षणाला नका खोटं सांगू, आता लय शेवटचा क्षण आहे, कशाला वातावरण ढवळे तर खोटं खोटं बोलू. सात हजार गावं तपासायचं राहिले आणखी तपासलेच नाही तर कशाचे पुरावे सापडते? बरं, गॅजेट गॅजेट मान्य नाही का? हे नवीन मुद्दा आहे का? हे तुम्हाला तेवीस डिसेंबरला सांगितलं होता मी.
कोणतं ग्रॅज्युएटचं?
गॅजेट मराठवाड्याचं आपलं गॅजेट आहे ते अठराशे चौऱ्याऐंशीचं.
आता आधीच आपण आता तुम्ही सगळे सोयरेचं जे म्हटलं होतं ना, सगळे सोयरेच्या प्रमाणात आपण
नाही मग आता सगळ्यावरच बोला ना तुम्ही, एकच लावून धरता ना. आता सगळे सोयऱ्याचं ठीक आहे, पण गॅजेटचं बी ठरलंच ना, लावलं का नाही?
ग्रॅज्युएटचा काय फायदा होईल?
अहो पुरे मराठवाड्यात एक मराठा नाही, सगळे कुणबीच आहेत ना,
तर ते त्याच सोयीनं मग आपण परि अधिसूचना करतोय ना.
ते माहिती आहे ना, आपला काल विषय झाला ते माहिती
सगळे चुकून मराठ्याचं गावाचं घरच नाही, झिरो आळ आहे तिथं मराठ्याला, कुणबी सगळे गॅजेटमध्ये.
त्या
पण एकोणीसशे एकचं जे गॅझेट आहे हैदराबादचं, नाईन्टीन झिरो वनचं, हैदराबादमध्ये जाऊन एक लाख अठ्ठावीस बदली करतात, त्याच्यामध्ये अडीच लाख मराठा लोक असं पाच, पण ते लोक कोण आहे, संख्या आहे त्याच्यामध्ये,
हा मग काल पा त्या दिवशी पाहिलं.
हे आहेत हेच मराठी नंतर केले तुम्ही प्रशासनाने, हे कुणबीत नंतर मराठी तुम्ही केलेत.
त्यांच्याकडे त्याचं
ते पुरावा म्हणजे शासकीय पुरावा म्हणून ग्राह्य नाही धरत का? आम्हाला खरं खरं सांगा, गॅजेट समजा शासकीय पुरावा म्हणून ग्राह्य नाही धरीत का? कारण त्यावेळेस सत्ता अस्तित्वात नव्हती म्हणून नाही धरीत का बहुतेक ग्राह्य?
विषय कसा आहे तो ग्रॅज्युएट हा विषय मराठा हा कुणबीचा आहे हे सांगणार आहे, बरोबर आहे.
हा, कारण सत्ता ते चालत होते ना.
ते आपण नाही नाही आता आपण जे चाललो होतो आपण चाललो होतो का ज्याच्या कुणबी नोंदी सापडतं त्याच्या सगळे सोयऱ्याला हे प्रमाणपत्र दिलं पाहिजे.
सापडते, दिलं पाहिजे.
हम्म
हा प्रवास आपला आतापर्यंत असा आहे.
हम्म
तर तुमचा जो ग्रॅज्युएटचा भाग आहे हा असा, ते तर आपणही सांगितलं विधानसभेमध्ये की बाबा मराठा हाच कुणबी आहे, बरोबर आहे.
हम्म हा,
ते सरकार मला वाटतं त्या ग्रॅज्युएटनुसार.
तुमच्या शब्दाला पुरावा गॅजेट, मराठा हाच कुणबी आहे याला पुरावा काय आहे?
हां बरोबर. हां हां तिथं आम्ही बोललोच ना, मराठा कुणबीचा आहे, मराठा कुणबी नाही तर कोण आहे?
गॅजेट. बरं, ती ते ते त्यावेळेस ते सत्ता सत्यात कोण होते ती, त्याच्यानंतर आपण स्वातंत्र्याच्या नंतर आपण सत्तेत आलो, ते सत्तेत होते बरोबर.
हां. आता तो मग हा पूर्ण प्रवास आहे ना, हा रद्द करावा लागेल तुम्हाला आणि मराठाच कुणबी आहे असा एक शासन निर्णय करावा लागेल, संपवावा लागेल विषय.
मग त्यांचं हम्म
आता हा प्रवास वेगळा आहे,
मुंबईचं गॅजेट, मुंबई गव्हर्नमेंटचं गॅजेट आहे, सातारा संस्थांचं गॅजेट आहे.
नाही दादा, साहेब बच्चूभाऊ काय म्हणतायत की तुम्ही जे म्हणतायत आपण आता एका वेनं चाललोय, बरोबर ना भाऊ?
प्रवासच बदलतो ना पूर्ण.
सगळे सोयरे असेल, रक्तमांसाच्या नोंदी
अहो आम्ही ते कुठं नाकारलंय? ही चर्चा वेगळी आहे, ती वेगळी आहे.
नाही ना, तोच मुद्दा की आता ह्याच्यामध्ये तो
आम्ही ते सगळे सोयरे कुठं नाकारलंय?
नाही मा
इंडक्ट करू नका मुद्दा, अशी आमची विनंती आहे.
सगळे सोयरे कशासाठी नाकारायला होतो आम्ही? अगोदर भाऊ तेवीस तारखेला आपलं ठरलं होतं बीडला, तेवीस चोपन्न लाख नोंदी मिळाल्या.
बीडला कोण होतं? तुम्ही होते का?
तुम्ही नव्हते का बीडला? आपण त्याला मांजर सुंब्यावर
मांजर सुम्याला नाही का आपण भेटलो होतो?
तुमच्या ते ध्यानात नाही राहिलं काय?
आता आपल्या ध्यानात काही सगळंच थोडं राहते काही. <laughs> तुम्ही एक सांगा, तुम्ही लक्षात घ्या, असं नका करू बा, तुम्ही लक्षात घ्या पाटील ते नाही नाही आता
मग तर काडीच लागायचं काम आहे आमची, तुमच्या ध्यानात नाही राहिलं. अहो असं नका करू नये. हा बघ हा बघ मी खरं खरं बोलतो. एका दिवस ते काय होतंय, आवाज मोठ्यामुळे तुम्हाला ते लागत असेल, ते ते त्या ते विषय नाही, हे
नाही पण आपण एका
नाही आता आता माझं काय म्हणणं आहे,
समाज महत्वाचा. हा बघ त्या ठरलं चौसष्ट चोपन्न लाख नोंदी मिळाल्या, त्याचे प्रमाणपत्र द्या.
तुम्ही पाटील
एक एक मुद्द्यावर शांतपणे बोलू
गिरीश महाजन
पाटील साहेब,
ना दादा.
तुम्ही काय सांगितलं आम्हाला?
माझं काय म्हणणं आहे पाटील साहेब, तुम्ही काय म्हटलं होतं का सगळे सोयरेबाबत आपण निर्णय घेऊ.
निर्णय घ्या.
आतापर्यंत आपल्या सगळ्या तुमचे व्हॉट्सअप, तुमचे
सगळे सोयरीसाठी धडपड केले.
हा ऐका मग, आता ऐका मग, आता ऐका.
मेसेज सगळे सगळे सोयऱ्याचं चालू होतं बस. हां,
ते मी नाकारलं का आत्ता बी? नाही. आमचा गैरस आमचा गैरसमज आहे चोपन्न लाख प्रमाणपत्र दिलेत तेव्हा हे सगळे सोयरे कामाला, तुम्ही प्रमाणपत्र दिले नाही, ते हे घेऊन काय करता हो?
दोन दोन एकत्र आता आपण दोन मुद्द्यावर चर्चा केली पाहिजे, एक तर सगळे सोयऱ्यावर आणि चौपन्न लाख.
एक
आणि त्याच्यावरच बोलतोच ना आम्ही पण.
चोपन्न लाख, हा
पण ते गॅजेटचं
नाही मग तुम्ही आता ग्रॅज्युएट आणलं मग तर ते अलग
ते थोडं बाजूला ठेवू ना
अहो मग हे तपासेनात ना गाव आमच्या मारता का आम्हाला? सात हजार गावं राहिले तपासायचं आणखीन.
का कोणत्या पुन्हा पुन्हा सांगितलं सात हजार सात हजार कुठले राहिले तपासून?
सगळं तुमचंच खरं कसं जमन मग?
मराठवाड्यातली जी एकूण गावं आहेत त्याच्यामध्ये
भाऊ तेहतीस चौतीसशे टक्क्यावर आठ टक्के
नोंदी मिळालेली गावं मायनस करून बाकीची गावं राहिली असं पाटील साहेबांचं म्हणणं आहे.
दादा. त्यांचं काय म्हणणं आहे दादा, गावं तपासली आहेत पण नोंदी सापडल्या नाहीत असं तुमचं
सात हजार आकडा आणला कुठून तुम्ही?
गा गा गाव गावच वाढलं जाणार.
म्हणणं आहे ना?
अरे पण तपासलेच राहिले असेल तर चुकीचं आहे मग हे हे कसं काय कोणी सहन करणं
सांगा तपासलेले आम्हाला कोण किती तपासले सांगा. चला सांगा, तुम्ही एवढं भाऊ समोर बोलायला लागला, सांगा किती तपासले,
हे चुकीचं आहे ना. तुम्ही तपासाचे राहिले हे राहिले असेल तर
गाव
तपासाचा आकडा द्या.
चुकीचं.
चला
तपासायचं नाही, तपासून
द्या ना आकडा, आकडा द्या तुम्ही तपासलेली.
ते आहे ना, ते आहे ना मग असं तुमच्याकडे गावं तपासले एक कोटी चौऱ्याण्णव लाख नोंदी तपासल्यात, एक कोटी चौऱ्याण्णव लाख.
माझ्यासोबत नाही येतो येतो मी उद्या. आमचं जे मराठा
आता तर त्या सात हजार गावांमध्ये तपासल्या असतील ना?
मराठा आरक्षण.
जाऊ द्या, सोप्या सोप्या देऊ. चोपन्न लाख नोंदी जे आहे त्याच्यात देतो मी आता, हे बाकीचं बाड बाड सोडून देऊ आता.
नाही नाही आपण तुम्हाला किती तपास,
चोपन्न लाख नोंदी आहेत का त्याचे प्रमाणपत्र वीस तारखेच्या आत द्या.
अरे ऐकतं हे ते गव्हाणे सांगा, गव्हाणे म्हणतात तर सात हजार गावं आपण तपासलेच नाही जिल्ह्यातले, पुऱ्या विभागाचे, Jalna जिल्ह्यातले सात हजार गावं तपासले नाही.
मराठवाडा मराठवाडा आठ जिल्ह्यात.
अहो मग ते तसं सांगा ना तुम्ही, सात एकही गाव तपासायचं राहिलं का? आणि तपासल्यानंतर त्या तिथं अधिकाऱ्यावर कारवाई करा, कोण हरामखोर आहे तो तर. नाही पण हे चुकीचं कसं तुम्ही मग हे करता?
मग असं सांगा ना, तपासले ना, एकही गाव तपासायचं राहिलं का? मग एकही गाव तपास, सगळे गाव तपासले, त्याचे काही प्रूफ आहे का तुमच्याकडे? मी आयुक्त काय म्हणतोय ते बाकीचं नका सांगू. एकही गाव तपासाचं राहिलं म्हणजे ते राहिलं, तपासलंच नाही असं कुठं आहे का? आता रेकॉर्डमधला एक तरी कागद तपासाचा राहिला असं काही आहे का तुमच्याकडे? किती तपासलं आतापर्यंत विभागात आपण? आता काय झालं, जेवढे कागद होते आपल्याकडे उपलब्ध दोन कोटी चौऱ्याण्णव लाख हे सगळे तपासले.
कागद तपासले असते ना मग.
नाही नाही ऐका हो, तुम्ही तुम्ही हे गाव वाईज दप्तर नाही आहे, लक्षात घ्या. हे हे जे तुमच्या इथे कसं आहे ते एकत्रित रेकॉर्ड आहे. तुमच्या मराठवाड्यात काय झालंय, स कोतवाल कोतवाल बुक जे असतं ते तुमच्याकडे नाही आहे, जन्ममृत्यूची नोंद नाही, जे काही आहे ते एकखट्टा रजिस्टर आहे, लक्षात घ्या. आणि त्याच्यावरून आपण गाव शोधतो. विदर्भात काय आहे का गाव वाईज कोतवाल बुकाच्या नकली आहे, गाव वाईज आहे ते, जन्ममृत्यूच्या नोंदी गाव वाईज आहे, पण मराठवाड्यात तशा नाही आहे, म्हणूनच तर पंचायत आहे ना.
कोतवाल बुकाच्या नोंदी आहे.
सगळ्यात मोठी अडचण तेच आहे. हे तुम्ही समजून घ्या.
ठीक, हा घेतलं समजून.
जितकं ज
आता शिरूर तालुक्यातल्या नोंदी ह्या
हां
एक मिनिट ऐकून पूर्ण पूर्ण
पात्र काय नाही ऐकायचं, पण आमचं बी ऐका. शिरूर तालुक्यातल्या नोंदी पाठवत्यात ह्यात आणि काही पाथर्डीत ह्यात. त्या लोकांच्या जवळ नोंदी आहेत, आत्ता नोंदी आहेत. तीन महिने झाले ते यालपाटे घालते, कोण देणार त्यांना पत्र? तुमच्या चुकी आम्ही काय करावं त्याला? तालुक्यात ते सरकारनं टाकलेत, सरकारनं टाकलेत.
आता अशा मा हे पा पा पाटील साहेब, शंभरामध्ये दोन तीन दहा पंधरा तक्रारी असन प्रत्येक प्रश्न असं नाही होत ना, असं नाही होत.
अहो पण हे उदाहरणच आहे ना, सव्वीस गावं आहेत ते.
असं तुम्ही जर या तुम्ही तुम्ही सांगा, एवढ्या मोठ्या विषयावर तुम्ही अशा शंभर दोनशे तक्रारी आल्या आणि त्या जर आपण व्यक्तिगत स्तरावर करतो म्हटलं तर शक्य नाही आहे ना ते.
हे का आमचं ऐकून नाही घेत तुम्हाला. अहो ते साधं आहे ना पण ते. बरं ते जाऊ दे, दिलं सोडून दे, सगळं सोडून दिलं. आत्ताची चर्चा अशी, चोपन्न लाख नोंदीवर आपली काल झालेली दीड महिन्यापूर्वी झाली चर्चा. चोपन्न लाख नोंदी तुम्ही काही करा, आम्हाला वीस तारखेपर्यंत त्याचे प्रमाणपत्र द्या. तुम्ही मध्यस्थी व्हा, तुम्ही यांच्या मागा लागा, प्रमाणपत्र
प्रमाण.
नाही नाही
द्या आणि त्याच्या परिवाराला द्या. हे सगळे सोयरे तवा कामाला येतं, हे मान्य.
आपण आपण पाटील साहेब काल काय ठरलं होतं का, चौपन्न लाख ज्या नोंदी आहे त्या गाव पातळीवर ग्रामपंचायतवर लावणे, ज्याच्या नोंदी आहे त्या वंश त्याच्या वंशवळ सापडले तर त्याच्या घरापर्यंत देणे आणि अपलोड करणे वेबसाईटवर, हे आपलं ठरलं. आता ह्या सगळ्या नोंदी दिल्यानंतर त्या माणसानं अर्ज केला पाहिजे. आता अर्जाच्या सुविधा लिहिण्या घेण्यापासून आपण प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये माणसं ठेवले. आता अर्ज कराले त्याला यावंच लागेल, त्याला सही द्यावं लागेल, आणि जेथपर्यंत तो अर्ज करत नाही, सही करत नाही, तेपर्यंत प्रमाणपत्र देऊच शकत नाही पाटील साहेब, तुम्ही लक्षात घ्या.
बरोबर. आता तुम्ही जर त्यांच्या ग्रामपंचायतला लावलं आपलं ठरल्याप्रमाणे यादी, तर त्याला माहीत होईल माझं नाव आलं तर तो अर्ज करल.
हां हां हां
त्याला जर त्या
हो बरोबर. हा हा
हां माहीत आहे, ते तेच ना.
ग्रामपंचायतला तर माहीत झालं तर तो अर्ज करल.
नाही नाही त्याच्यासाठी दवंडी देत आहो त्याच्या घरापर्यंत. आता आपण वेबसाईट पण डिक्लेअर केल्या, त्याच्या जाहिरात दिल्या सगळ्या
वेबसाईट काढली आहे, वेबसाईटवर माहिती दिली आहे, नावं दिली आहेत
पण ग्रामपंचायतच लावा ना.
मोबाईलवर. तुम्ही आता वेबसाईट काढलं ना
ग्रामपंचायत पण लावते ना लोक, हे तर
हा, ग्रामपंचायत लावलं
सरपंच,
हे तर
त्याला माहीत होत आहे,
तुम्ही तुमच्या वेबसाईट काढलं तर तुम्हाला भेटतं ना किती नोंदी आहेत.
खरंच आहे ना जी आर.
सरपंचाला कळल, बाकी शेतकऱ्याला.
त्याच्या घरापर्यंत नेतो ना, ग्रामपंचायतला लावलं ना आपण.
ग्रामपंचायतला कागद लावा ना, ग्रामपंचायतला लावा, तो अर्ज करल
हो, ते हेच आहे ना
हे केलं ना, हे तेच
आणि तुम्ही
भाऊ.
आहे ना दादा, तुम्ही एकदा वाचा तरी दादा.
तुम्ही तुम्ही ना तुम्ही एक तुम्ही हे पहा, हे आपण लिहिलं ना, ह्या सगळ्या नोंदी आढळून आल्या आहेत. त्या संबंधित नागरिकांना निदर्शनात येण्याच्या अनुषंगाने या सर्व तलाठी यांच्यामार्फत गाव स्तरावर मोहीम स्वरूपात प्रसिद्ध करण्यात यावं, जेणेकरून पात्र नागरिकांना जातीचे प्रमाणपत्र प्राप्त होण्याकरिता सदर नोंदी पुरावा म्हणून सादर करता येईल. हे महसूल अप्पर मुख्य सचिवानं सगळ्या कलेक्टरसाठी पत्र काढले, म्हणजे करत
आजच्या तारखेचं आजच्या तारखेचं पत्र आहे, अठरा जानेवारी.
त्याची अंमलबजावणी कधी होणार आहे?
नाही कर चालू आहे ना अंमलबजावणी,
चालू आजपासूनच चालू झाली आहे.
आज माझ्या अंबड तालुक्यातले सगळे तलाठी वगैरे
हो
हा, हे काय हे बघा,
सगळे इकडे चालू आहे साहेब.
होतंय मग दोन दिवसात प्रमाणपत्र द्यायचे सगळे चोपन्न
कुणबी जात
ते पण अर्ज केल्यावरच प्रमाणपत्र भेटेल ना.
लाख. आपण त्यांना माहीत झालं तरच ना, त्यांना माहीत बी झालं पाहिजे ना आता.
हा, माहीत माहीत करासाठीच मोहीम आहे ना सर.
हा मग होईल ना दोन
नजरे नजरे
आता तुम्ही आमच्या
दिवसात ते आता.
खालून तर एकदा घाला आहे.
हे प्रशासनाच्या लक्षात आलं नाही, तुम्ही हे लक्षात आणून दिलं आणि तुम्ही हे चांगली गोष्ट लक्षात आणून दिली, तर त्याच्यानुसारच तर आपण विभागीय आयुक्ताकडे बैठक घेतली.
तुम्ही चोप
बैठक घेतल्यानंतर तुम्ही म्हणा का मराठवाड्यासारखं संपूर्ण महाराष्ट्रात झालं पाहिजे. आता संपूर्ण महाराष्ट्रात हे काम सुरू आहे. आता ह्या नोंदी त्याच्या घरापर्यंत पोहोचणं का होतंय, तुम्हाला मी मागे सांगितलं का एखादा रामदास नाव आहे आणि वडगोदरी नाव आहे, रामदास आणि वडगोदरी, त्याची वंशावळ शोधाले नाही म्हटलं तर खूप वेळ लागतो, कारण तो कोणत्या गा त्या गावच्या रामदास असे दहा असतात, तर त्या रामदासाचे दहा शोधाले थोडं कठीण जातं ना.
हम्म
तुम्ही हे लक्षात घ्या ना, त्याच्या चुकीच्या माणसाकडे
मग दीड महिना त्याला कठीण गेलं नसतं ना, दीड महिन्यापासून त्यांनी प्रशासन सुरू केलं असतं
अहो ते केलं हे पहा, याच्यासाठी वेगळी टीम तुम्ही सांगा की वंशवाळ वंशवाळ निर पाहण्यासाठी
आता.
त्याचं हे पण करतो आपण, कार्यपद्धती पण करतोय आपण, आणि याला डी सी एम साहेबांनी देखील मान्यता दिली आहे.
शोधण्यासाठी आता एक प्रस्तावही आपण पाठवला, कारण याला प याच्यासाठी
हो ना, ही मान्यता जर दीड महिन्यापूर्वी तुम्हाला सांगितले तेव्हाच घेतली असती तर प्रशासनाने काम केलं असतं ना.
आता सगळ्या त्या गोष्टी आता तू नाही झाल्या त्याच्यापेक्षा आता काय समोर करता येईल ते
काय होतंय दादा ते
हा आता एवढंच
पाहिलं पाहिजे.
त्याच्याकडे पण पॉझिटिव्हली बघा ना.
करा, आपलं तुम्हाला जे बोलणं झालं त्याप्रमाणे करून टाका.
तुमच्या मान हा
जे बोलणं झालंय त्याप्रमाणे करा. चोपन्न लाख आपल्या नोंदी द्या. हे मा आम्हाला ह्यो प्रस्ताव जो केलेला आहे तो खालचा सगळ्या सोयऱ्यांचा ते चोपन्न लाख प्र पत प्रमाणपत्र मिळाले तर तो कामाला येतो, नसता नुसता तो कागद म्हणून आमच्या हातात राहतो.
चौपन्न तुम्ही सांगा, बरोबर आहे ना तुमचं, तुमच्या भावना अगदी बरोबर आहे, पण आपण हे तुम्ही सांगा आम्ही काय करणार आहे. आम्ही शासनाला सांगणार, सचिवानं पत्र काढलं, सचिवानं कलेक्टरला सांगितलं, कलेक्टरनं तहसीलदार सांगितलं, तलाट्याला सांगितलं, हेच करणार आहे का नाही तुम्ही सांगा. प्रोसेस तर हेच आहे का नाही?
हम्म
आता ह्या प्रोसेस आपण केल्या नसत्या तर भाग अलग आहे. आपण ह्या सगळ्या प्रोसेस केलेल्या आहे आणि सगळ्या प्रोसेस तलाठ्यापर्यंत गेल्या, त्याची कारवाई सुरू झाली, गावगावात दवंड्या सुरू झाल्या, लिस्ट लागणं सुरू झाल्या. आता ज्याला नाही भेट, आता एवढं तर गावातल्या गावात आता इथं अंतरवालीला आहे, तर या ग्रामपंचायतमध्ये येऊन पाहिले पाहिजे का नाही त्यानं, तर बा माझं नाव लागलं का नाही लागलं, एवढं तर काम केलं पाहिजे का नाही
नाही लागलं,
करील तो, तुम्ही लावा तो करील.
नागरिकानं. ते तर लावल्या ना,
सुरुवात झाली ना दादा लागायला.
नाही
लावले ना आपण, तुमचं भावना प्रामाणिक आहे त्या आपण लावल्या ना.
कुठं दाखवले तुम्हाला आता?
नाही मला फोन द्या ना, एखाद्या गावाला फोन लावून बघतो मी लावल्या.
कुठल्याही गावात फोन लावा.
हा, जिथं नाही लावलं असेल त्या अधिकाऱ्यावर कारवाई करू आपण.
तर बघ तुमचं काय वर येतंय परत.
निलंबित करू.
नाही नाही बघा ना, पहिल्यांदा विचारा तुम्ही, खात्री करून घ्या दादा.
अरे ते नंबर कोणाकडे आता?
आणि
ज्या गावच्या नोंदी सापडल्या तिथंच लागन फक्त.
मी एखाद्या गावाला तुमच्या गावात लावली का ना?
कुठलाही लावा, रॅन्डमली कुठल्याही गावात लावा,
लाव विचारा ना फोन लावून, नाही लावली काय म्हणता इथं?
तुमच्या नोंदी सापडल्या का?
तुमच्या गावात.
तुमच्या गावच्या नोंदी सापडल्या असेल तर लागणार नाही.
ज्या ज्या गावात नोंदी सापडल्या त्या त्या गावामध्ये दादा दौंडी देणं असेल, नोंदी ग्रामपंचायतवर लावणं असेल, सगळी
हा
आणि हे कायमस्वरूपी चालणारी प्रोसेस आहे.
कामं चालू झाली आहेत.
जातीचा दाखला म्हणजे हा एक दोन महिन्याचा.
हा कायमस्वरूपी चालणार ना, कारण आता सात महिने चालली आणखीन.
हां, नाही हो, आता तुम्ही सांगा, माझ्या गावातल्या पंचवीस टक्के दहा टक्के
तुमचं वेगळं आहे बाबा, तुमचं कल्याण झालंय, आमचं गुतलंय हाडूक.
नाही, दहा टक्के लोकांनाच जातीचा दाखला काढला. गरज पडली तर काढतात लोक.
आता गावाचं नाव काय आहे?
नाही नाही गरज पडली की नाही, लय तरसालेले आहेत लोक.
दहीपुरी नावाचं गाव आहे भाऊ. दहीपुरी नावाच्या ग्रामपंचायतमध्ये अशा नोंदी लावल्या.
हे
सरपंच
हा, सगळ्या गावाचं नाव रायबानला सिद्धू,
दादाला बोलायचं. दादा.
तुमच्या गावात नोंदी मिळाल्या ना?
बारसावाडा, प्रत्येक गावागावात लावले.
बरं, नाही नाही मा हा
बरं ठीक आहे. तर त्याचं ग्रामपंचायतनं काही लावलं आहे का तिथं?
फोटो दाखवा बरं, लेडीज फोटो, फोटो दाखवा ना.
ग्रामपंचायतला तहसीलदार किंवा तहसीलच्या एखाद्या अधिकाऱ्याने येऊन तुमच्या तिथं काही नोंदी मिळाल्या लावलं की येऊन?
हे कुठे आहेत मग असे हे असे
नाही लावलं ग्रामपंचायतला? वडीकाळ हे काय वडीकाळ्या म्हणून गाव इथं.
कुठलं गाव आहे? तिथं नोंदी सापडल्या का त्या गावात? पण कोण आहे तहसीलदार?
हा हे काय बोला बच्चे भाऊ कडून ना देतो, एक मिनटं फोन घ्या, बोला त्यांना.
वडीकाळीचे तहसीलदार कोण आहे?
हा भाऊ, हां घ्या ना घ्या नाही बोला नाही काय
वडीकाळीला नोंदी सापडल्या का? वडीकाळी
गुढी काळाच्या आज माझ्याकडून मिळालं.
नोंदी सापडल्या का? कधी सापडल्या?
आज आले माझ्या, आज मला शालेय
आज सापडल्या.
नाही. आम्ही अचानक फोन लावला, तुमच्या गावात लावले का, तर ते नाही म्हणते, नोंदी तर सापड्या.
हा, Bacchu Kadu बोलतो. तुमच्या गावच्या नोंदी सापडल्या आहे का?
मला कमी
ते लिस्ट लावली नाही
तहसीलदारला दाखवलं.
का? बरं लावली नाही लिस्ट तिथं? अरे शानपण नको शिकू तू. आज का आज का सापडली मग लावली का नाही तू? अरे काय शहाणपणा करतोय, हुशार झाला का?
नोंदी सापड्या का तुमच्या इथं
अरे का लावलं नाही,
कधी?
का लावलं नाही ते सांग.
बरं एक मिनिट ऐका, आता तुमच्या तिथं या लिस्ट लावली का ग्रामपंचायतला?
अरे इकडे आलं म्हणजे काय? सकाळपासून काय केलं मग? हे पद्धत बरोबर नाही पा.
एक मिनिट एक मिनिट.
हे हे यांना सांगा हे
हा तुम्ही बच्चे भाऊ कडून कडे देतो.
म्हणजे मग आम्ही काय इथं काय बोलायला लावतो तुम्ही फजूल?
हा बच्चे भाऊ, बच्चे भाऊ भोकरदन तालुक्यातला इथं सत्तर नोंदी सापडलेल्या, यादी लावली की विचारा.
बच्चू बोलतो. तर लागल्या नाही का तुमच्या लिस्ट नाही लागल्या का गावात?
कुठला गावाचं नाव काय?
सरपंच ते आहेत.
हे चांगलं नाही आहे.
नावाचं लिहून घ्या ना.
हा,
सगळा अनागोंदी कारभार आहे
तालुका वेगळा आहे.
हे हे बरोबर नाही आहे.
हे, सगळं अनाधुनी कारभार आहे.
बदनापूर ना? तालुका कुठला आहे यांचा?
हा भोकरदन तालुक्यातले
मार
भोकरदन,
सरपंच आहेत ते.
प्रसिद्धी करायची आणि कारवाई काहीच करायचं नाही
भोकरदन तालुका,
गावाचं नाव बी घ्या त्यांचं,
भोकरदन तालुका. गावाचं नाव काय दादा? पिंपळ. गावाचं नाव काय तुमचं?
पिंपळगाव कोलते,
का बरं? कोणाला दिली होती जबाबदारी?
कोलते, कोलते पिंपळगाव.
नोंदी
भोकरदन तालुका.
ठीक आहे, ठीक
लावायची जबाबदारी दिली कोणाला होती?
गेवराईमधलं
लावा त्याला, त्याला निलंबित करा
ठीक आहे दादा.
गेवराईमधलं
साल्याला.
दादा दादा
हम्म
गेवराईमध्ये
एक दोन निलंबित झाल्यावर तालावर
एक
मोठी नंतर
येईल.
हम्म
त्याला त्याला नोटीस द्या.
गेवराईमध्ये
कोण आहे कलेक्टर?
हो ना, तेच नाही.
फोन लाव त्याला कलेक्टर.
कलेक्टर असते कुमार पांडे.
बच्चू कडू बोलतो.
ते हे आलते नाही इथं
ते चार पाच गावं तपासले तर तिथं नोंदीच सापड कोणीच लावल्या नाही.
महेश भाऊ आलते ना? अहो ते किनगावच्या नोंदी सापड्या ना?
म्हणजे त्या गावच्या नोंदी सा सापडल्या पण ग्रामपंचायतले लिस्टच लावली नाही.
किनगावच्या तिथं यादी लावली का?
गेवराई तालुक्यातल्या सरपंच कोण आहे किनगावचा?
सगळ्या पूर्ण.
तुमच्या गावात सापड्या का? किती सापड्या?
कोणता कोणता तालुका?
ताकडगाव गेवराई तालुक्यातले सरपंच आहेत, त्यांच्या गावात लावल्या नाही.
गेवरा तालुका, टा टाकरगाव. अशा जले जले आम्ही फोन लावून विचारतोय, लिस्ट लावलीच नाही गावागावात.
नोंदी सापड्या का? नाही, नोंदी नाही सापड्या. नोंदी सापड्याला आहेत का?
नाही मग त्याला कारवाई करावं. असं कसं काय? हे तुमचं Jalna चं हे तहसीलदार, काय नाव येतं तुमचं?
किनगावचं विचारून घ्या नगर अध्यक्ष साहेब, किनगावचं विचारून घ्या.
हे अंबडचे तहसीलदार आहे, हे इथं बसले, बाजूच्या गावची नोंद हे म्हणतात आता सापडलं नोंदणी लावली.
यादी यादी ग्रामपंचायत लावली का?
थोडे गावचे आहेत औरंगाबाद जिल्ह्यातले, त्यांच्या एक इथं पण नाही.
हे असं बरोबर नाही आहे, हे चांगली गोष्ट नाही आहे. अहो पण ते खाली कारवाई होत नसेल तर अर्थ काय? तुम्ही आम्हाला तोंडावर पाडायला आले का? तुम्ही एक सांगा आयुक्त, हे चांगली गोष्ट नाही आहे. मला जिथं जिथं अशी कारवाई असेल त्याच्यावर कारवाई करा.
पटवर्धनला Jalna आहे.
हे दहा पंधरा निलंबित होऊ द्या, म्हणजे मग तालावर येईल.
लावली.
हे बरोबर नाही आहे. तुम्ही आम्हाला तोंडावर पाडत असाल तर मग आम्ही तुमच्या कार्यालयात येऊन बसू. मग तुम्ही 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 पत्र पाठवल्यावर सगळं काढल्यावर जर खालचा अधिकारी काम करत नसेल तर मग आता तुम्ही मग आम्हाला कायदा हाती घ्यावा लागेल.
अरे काय आलं, फोन लागलेला आहे का?
हे चांगलं नाही आहे, हे चांगलं नाही आहे, रॉंग आहे. तुम्ही आढावाच घेतला नाही, मग याचा अर्थ तुमचा कलेक्टर का झोपा काढतोय का तिकडे? तुम्ही स- हे पहा, ज्यांना ज्यांना लावल्या नसेल लिस्ट त्याच्यावर कारवाई करा. तो नायब तहसीलदार असन काय असन सगळ्यावर कारवाई करा. हे बरोबर नाही आहे, हे चांगलं नाही आहे.
ओके बुवा, आता दुसरा, हे चकलांब्याचे आहेत, जिल्हा परिषद सदस्य आहेत ते,
गावात नोंदी,
हां,
त्यांच्या गावात नोंदी सापडल्यात, आणखीन लावली नाही यादी. काय चुकी आमची?
पण नोंदी मिळाल्याची उदाहरणं पण आहेत लावलेली. भाऊ, ह्यांचं गाव कुठलं आहे?
अहो ते कुठं नाकारतो आम्ही, हे बाकीचे तुम्ही तुमचीच बाजू धरणार का कावावी?
दोन्ही आहेत दादा, दोन्ही आहेत ना.
तुमचं नाम तुम्हाला वीस तारखेचं आता आम्हाला द्या, नाही तर तुम्ही उठाय दो. हा, तुमचीच बाजू लावून धरणार, आमचं वाटलं झालं राव, लेकरांचे फासे घेतलं, असं काय करता तुम्ही? हे बच्चे मध्ये पडेत म्हणून आम्ही व्यवस्थित चाललोय हे मॅटर. चुका तुम्हीच करणार आणि तुमची बाजू नुसतं लावल्या सांगायला लागले, हे गाव सगळे इथून उघडे पडेल. तेव्हा मग सकाळपासून ते बसले पत्र घेऊन, त्याच्या हातात कागद असू दोन महिने झाले त्याला पत्र द्याय नाही. तो म्हणतो मला वेळ मिळाल्यावर देईन मी. असला अधिकारी असतो का?
कोण कुठला तालुका आहे? तालुका कुठला आहे?
हे कुक्कडगावचं एक पत्र सापडे आता अंबड तालुक्यात, हे नवीनच लफड आहे.
काय
काय सांगा तिथून सांग काय,
खालचे अधिकारी काम नाही करत, बोगस आहे सारे.
इकडे घ्या ती, ती घ्या इकडे. हा बघ, ही का नाही ग्राह्य धरायची निजामकालीन, का नाही ग्राह्य धरायची? हे बघा, निजामकालीन त्यांच्याकडे नोंदी आहेत, का नाही ग्राह्य धरायची?
तर आलेच पाहिजे.
का नाही धरायचे? हे त्यांना हाकून देते, दीड महिने झाले ते येडे घालते. ते ए डी एम कसा लागला आम्हाला अंबडला, त्यांनीच हल्ला घडून आणला पाठीमागचा जे झालेला हल्ला त्यांनीच घडलेला आहे.
कुठला अंबडचा काय झालं?
ऑनलाईन दीड दीड महिना झाला करून.
अरे पण एवढ्या एवढ्या एवढा वेळ लागते का? कोण आहे ते एस डी एम?
ते एडीएमनेच हल्ला घडून आणलेला यो आमच्या डोक्या फोडायचा.
Bacchu Kadu बोलतो. देवराज साहेब, मी काल तर परवा दोन दिवस अगोदर आपण त्या मराठवाड्यातला आपण विभागीय
नाही, हेच दीड महिना झाला तिथे
यांचंच नाही
आयुक्तांना बैठक घेतली.
अवनोंदी पावती त्याला.
चाललं, हे पुऱ्या राज्यात असं आहे.
विभागीय आयुक्तांना पत्र काढले आणि प्रत्येक गावात ग्रामपंचायतले नोंदी लावायचं सांगितलं. पंच्याहत्तर टक्के गावात नोंदी लावल्याच नाही. गावात नोंदी निघाल्या, आपण ग्रामपंचायत लावा, तिथं शिबिरं भरा केलं. पत्रक काढल्यावर कलेक्टर काम करत नाही, एस डी ओ काम करत नाही, तहसीलदार काम करत नाही, तर कसं होणार आहे मग? मग आम्हाला पाठवता आम्ही. तुम्ही एक सांगा, हे चांगलं नाही, याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
बरोबर बोलतात भाऊ, बोलून देता.
हे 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 पाय असं असेल ना मग मी तिथं थोबाडी देऊन मारून चालेल त्या तहसीलदाराला.
हे समाजाकून येत
हे चांगलं नाही आहे. मग आम्हाला पाठवता कशाला मराले इथं? नाही नाही, बोला बोलून चालत नाही हो, कारवाई पाहिजे मला. सस्पेंडच करावं लागन. तुम्ही सांगा दिलेल्या कारवाई, तुम्ही तुम्ही या त्यांचं म्हणणं कसं आहे का, ज्या नोंदी सापडल्या असेल त्या ग्रामपंचायतले लावा, तिथं तुम्ही शिबिरं घ्या. ह्या जिथं जिथं हे अंबडला तालुक्यात म्हणजे उपोषण सुरू आहे किंवा आंदोलन सुरू आहे, तिथल्या अर्ध्या गावात तुम्ही नोंदीचे कारवाई पूर्ण होत नाही आहे.
गावाला लिहून घ्या ना.
मग ते त्यांचा जीव संतापणार नाही का? काय म्हणून ते आंदोलन हे करणार आहे तिथे? हे चा प्रशासनाच्या या अशा बिंदास, तुम्ही थोडा करेक्टर वाईज ते तर ते एक दोन निलंबित केल्याशिवाय याला कारवाईला गती येणार नाही, मी सांगतो. हे असं तुम्ही पत्रक काढून देता आणि आम्ही याचं तोंडावर पडायचं, हे धंदा आपण नाही करणार आहे
पाच हजार कमेंट आले का
साहेब. खाली कारवाई नाही होत. तुम्ही तुम्ही सचिव म्हणून तुम्हाला सांगतोय. आता हे सगळे लोक तिथं आहे, ते म्हणतात आमच्या गावात नोंदी लागल्या नाही, आमच्या गावात नोंदी लागल्या नाही. मग असं झालं तर मग आम्ही कशाला इथं येऊन बसायचं काम ना धाम. तुम्ही तुम्ही कारवाई करा, एक दोन ठिकाणी कारवाई झाली पाहिजे. चांगलं नाही आहे.
इथं भाऊ? दुसरं एक सांगतो आता जाता जाता शेवटी, हे माझं फेसबुक लाईव्ह सुरू आहे, याच्यावर पाच हजार कमेंट पडलेत आमच्या गावात तपासले नाही म्हणून आणि नोंदी असून लावल्या नाहीत म्हणून.
हम्म.
याच्यावर ती पलीकडून सांगतात म्हणून मी तुम्हाला इकडे सांगायला
बरोबर आहे ना, ते ते टाईट करावं लागेल ते. नाही नाही, ते ग्रामपंचायत वाईज तुम्ही काय कराल, हे ते नोडल ऑफिसर निवडला पाहिजे, ते होते का नाही होत.
हम्म. आणि जी पी जिओ टॅगचे फोटो मागवा, वेळ काळ सगळं ठिकाण आलं पाहिजे. जिओ टॅगचे फोटो मागवा.
कसं आहे आता हे प्रशासकीय काम आहे, पण तुम्हाला माहीत आहे का हे प्रशासन किती निघर, म्हणजे एवढं सगळं टांगती तलवार असल्यावरही हे असे वागत असेल तर चुकीचं आहे.
ना. वेळाचे तुम्ही चला आमच्यासोबत.
मी तर आहेच ना सोबत.
हा जाऊ द्या.
हे हे तुमचा ड्राफ्ट सध्याचा मान्य आहे, चोपन्न लाख पत्र देईपर्यंत आपण वाट बघू वीस जानेवारी वारीपर्यंत. चला तुम्ही आमच्यासोबत.
तर मी तर यायलाच तयार आहे ना.
हा, तर आम्ही स आपण समाजाकडून आहे, समाजाचं भलं झालं तर याच्यात मजा आहे.
मला काय, मला मन
ते ड्राफ्ट मान्य आहे बस का? हा, नाही नाही, ते मी आज वाचतो म्हणलं त्यांना, ते तुम्ही आलो ते जरा समजून सांगितलं मला.
आता ड्रॉपमध्ये फायनल करायचं का? आता वा
नाही नाही, मी ते सोडून दिला विषय, हे तुमच्यामुळं डोक्यात घेतलाय. आणि ते जरा समजून सांगितलं, मी याला आज रात्री वाचतो. चोपन्न लाखाची जबाबदारी यांच्यावर टाकून द्या आणि तुम्ही मोकळे व्हा. आजपासून आंदोलन तयारी करा, आपले लोक बैलगाड्या घेऊन तिकडे इकडे. हो, नाही ही विनोद नाही आहे, हे सत्य आहे, हे त्याशिवाय ठेपेल नाही हे ठेपेल नाही येत असे.
तिथं काही वांदा नाही मला. मी पहिले शब्द दिला, त्या शब्दाला आपण काही विषय
आपल्या मुंबईची तयारी होईल. यांना फक्त एवढंच सांगायचं जाऊन राम राम, तुम्ही चोपन्न लाख नोंदी मिळाल्या त्यांना प्रमाणपत्र वीसच्या आत द्या, त्याच्या परिवाराला द्या, परिवाराची वंशावळ घ्यायची गरज नाही. मग मात्र सगळे स्वर एक मिनिट एक मिनिट आता मग मात्र हे त्याला लागू होतं.
नाही. अर्ज तुम्ही फक्त हा
ही आधी काढून उपयोग नाही चोपन्नला दिल्याशिवाय.
नाही नाही आपण नोंदी गेल्यानंतर ज्यांनी अर्ज केला त्याला प्रमाणपत्र द्या असं म्हणा फक्त, ते तेवढी दुरुस्त करा.
आपली इकडे वीसची तयारी करा. त्यांनी नाही नका देऊ द्या अर्ज, नका करू द्या, आपण नाही जबाबदार मग त्याला.
हा हा बरोबर असं म्हणा.
हा, आपण नाही जबाबदार त्याला, त्यांनी नाही केलं.
हा हा
परंतु चोपन्न लाखांना पत्र द्यायची कारवाई जर सुरू केली गावागावातून यांनी अर्ज भरून घ्यायला किंवा द्यायला याद्या लावल्या तर होतंय विचार. विशेष बाब करून टाका आज रात्रीतून, प्रशासनावर ढकलून द्या सगळं. प्रशासनावर चोवीस घंटे काम करायचे यांनी, चोपन्न लाख पत्र द्यायचे, अर्ज कोणी केला नाही म्हणून त्यांनीच लिहायचं याने अर्ज केला नाही म्हणून, आणि आपल्याला ड्राफ्ट वीस तारखेला यांनी द्यायचं.
हम्म.
किती पत्र दिलेत ते मग त्याच्यानंतर याचा विषय आधी याचा विषय नाही, याचा मी आता रात्रभर अभ्यास करतो. तुम्ही आता निवांत राहा, तुम्ही एवढं सांगा चोपन्न लाख पत्र द्या, नाही तर वीस जानेवारीला मी बी चाललो. जरा आमच्या आम्हाला घ्यावा घे,
नाही नाही पण आता माझं नाही माझं ते ते राहू द्या, पण त्याच्यावर तुम्ही उद्या कधीपर्यंत सांगणार, काय करणार?
उद्या उद्या सांगतो आम्ही अकरा बारा वाजता तुम्हाला.
ठीक आहे, ते एकदा फायनल करून टाकू ना एक एक विषय सरकारचं.
आणि हे हे यंत्रणा बघा आता ही कशी, हे यांच्यावर बघा रात्रीतून काय काय करता येईल. प्रमाणपत्र तर जातील, रेकॉर्ड लई आहे, शाळेचा रेकॉर्ड आहे, देवीचा आहे, आणखीन याचा नाही घेतला. इथं जवळपास एक लाखापेक्षा जास्त पुरावे राक्षस भवनचे, ते घेतले नाही,
ते तर ते तर आपण आधी सूचना करतोय ना.
काहीच घेतलं नाही यांनी.
त्याच्या अधिसूचना
आणि आता वीसला आपल्याला तिकडे जायचंय तर यांनी सुरू केले आता शिक तपासायला.
नाही, हे तुम्ही सांगितल्यामुळं गावागावात जाऊन
हे तर तेवीस डिसेंबरला सांगितलं होतं ना मी, का नाही हॉटेलला प्रमाणपत्र द्या म्हणून. हे आज नवीन सांगितलं काय? त्याचे रेकॉर्ड आहे चॅनलवर आलेले. हे तरी बरं झालं समजून ठेवते, तर मला येड्यातच काढलं असतं. मी बारकुसाक दिसतो, मला कोणी घुमीत आहे. चलो धन्यवाद. राज्यात कुठंच नाहीत
काय
फोन तरी किती द्यावा लावून त्यांना. आणि एक एक फोन लावून द्यायचं म्हणलं तुम्ही तुमची शिर फाटवणं मग फाटवणं एखादी, त्याच्यापेक्षा यांना धोरणाला लावा ना.
काय ते
बरे आपली समाजाची बाजू शेफ आहे.
हे असंच करतील, आणखीन पाच सहा महिने ढकलीतील पुढं. पण यांनी मुंबईला येऊन देऊ नये ही प्रामाणिक इच्छा आहे. हो, कारण मुंबईत बसले मराठी उठणार नाहीत. तुम्हाला माझी हात जोडून विनंती, शपथ सांगतो मी तळतळी ना, मुंबईत मराठी उठणार नाहीत. आणि डोक्यातून ते काढून टाका, हाणूत मारूत ते याच्यासारखा प्लॅन ते मागं अंतराळीत केला तसा, ते तर शपथ सांगतो डोक्यात सुद्धा नका आणू. हो, तुम्हाला शासन म्हणून बोलतो. आता हे तर आमच्या बाजूने, त्यामुळे यांना बोलणं उपयोग नाही आमचा. पण तुम्हाला सांगतो हे खरं डोक्यात आणू नका. तुम्हाला वाटतं सण सत्तेच्या हाताला लांब असतात, पुऱ्या आयुष्यातून उठवते मराठी, कारण पहिल्यासारख्या मराठीने राहिले आता ते एकदम कट्टर झालं राजकीय जीवनातून पुरं उठवतील.
नाही पण तो विषय तो विषयच नाही आता. आपण पुढे
हाय हाय प्लॅन सुरू आहे तुमच्या, हे बनवून चालू काय म्हणते त्याला, ट्रॅप ट्रॅप रचना चालू माझ्यावर चार रचिले आणि मी आधीच समाजाला सांगून भेटवले, तर आता मरायला तुमच्याकडे तिकडे निघालोय मी.
अहो, पण दादा इथे शासन एवढं सकारात्मक आहे, एवढ्या सगळ्या गोष्टी करत आहे, मग हे एवढे निर्णय होत आहेत.
काय केलं सकारात्मक? कोणचं सकाराम आहे कुठं?
आता बघा ना, आजचा आजचा निर्णय अठरा जानेवारीचा बघा, मराठवाड्यातला हे काढलं ना आता ग्राम.
काय
आता ठीक आहे, या प्रशासनाचं काम आहे, तुम्हाला कल्पना आहे.
द्या ना मग, आम्ही आता भाऊला दिला ना शब्द, द्या ना वीस तारखेपर्यंत, आम्ही कुठं नाही म्हणतो. आणि तसा तर भाऊ वेगळा शब्द आहे. भाऊ म्हणले याला सहा दिवस लागते, मग चोपन्न लाख द्यायचे असले तर म्हणलं लागून द्या बावीस तारखेला पुण्यापाशी आम्ही तिथं ट्राका घेतो बारा गोलालाचे. देशात असं कोण नसन दिल्यावर गुलाल टाकणार काम झालं म्हणजे जाय तिकडं, आम्ही गुलाल टाकायला येतो तुमच्यावर, चला.
दादा, मुख्यमंत्री रात्रीच बदलतो, मग आरक्षण द्यायला एवढा उशीर का?
हो, ते बाकीच्या गप्पा नका आणू इथं, बाकीच्या ना इथं आरक्षणाला डोकं लावा, राजकारण नाही करायचं इथं.
अरे ते वेगळी गोष्ट आहे रे राजा, काय लय कुठं लावून टाकतं.
तोच विषय आरक्षणाचा.
आरक्षण आहे का हे? राजकारण करायला नाही यायचं इथं, फक्त मराठा म्हणून यायचं कुणी असलं तरी. मी व्यासपीठावर सुद्धा कोणाला बसून देत नाही. इथं फक्त मराठा म्हणून यायचं आणि मराठा म्हणून भांडायचं, मग ते पुढचा कुणी असो, हां ते प्रधानमंत्री असो ना तिकडे मुख्यमंत्री असो.
चला मग आम्ही येऊ का?
हो दादा.
आता काय बोलायचं आहे? आता सगळं बोललो ना मी. हा, आता मी नाही बोलत, मी नाही बोलत.
तर मी मुंबई गाठायच्या आत सरकारने यावर तातडीने निर्णय घ्यावा असं आता Manoj Jarange यांनी म्हटलेलं आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.